चा दिवस जगद्गुरू तुकाराम महाराजांचं पंढरीकडे प्रस्थान झालंय. आज देऊळवाड्यामध्ये हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने maharashtraतून अनेक वारकरी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या समवेत पंढरीला जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. पावसाची वर्णी या ठिकाणी लागलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता आमचं अंग भिजेल, आमचे कपडे भिजले जातील आणि आम्ही ओले चिंब होऊ अशी कुठल्याही प्रकारची तमा न भाग बाळगता भक्तीच्या प्रेमामध्ये, भक्तीच्या अथांग सागरामध्ये डुंबून जाऊन हे वारकरी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या समवेत हा भक्तीचा आनंद या ठिकाणी उपभोगत आहेत. आज जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होऊन, म्हणजे प्रदक्षिणा पूर्ण होऊन महाद्वारातून ही पालखी देहूमध्येच इनामदार वाड्यामध्ये, जो इनामदार साहेबांचा वाडा आहे तिथे ती इनामदार वाड्या साहेबामध्ये जी इनामदार साहेबांचा जो वाडा आहे तिथे संध्याकाळी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणावीस तारखेला आकुर्डीला जे विठ्ठल मंदिर आहे त्या विठ्ठल मंदिरात जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी विसावणार आहेत. नंतर शुक्रवारी वीस तारखेला नानापेठेमध्ये निवडुंगा विठोबा मंदिर जिथे आहे तिथे जगद्गुरू तुकाराम महाराजांचा दोन दिवस मुक्काम अशा प्रकारचा असणार आहे. आणि बावीस तारखेला लोणी काळभोरला जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी तिथे विसावणार आहे. तेवीस तारखेला यवतला पालखी तळावरती भैरवनाथ मंदिरामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराज आपला मुक्काम घेतील. त्यानंतर चोवीस तारखेला वरवंडला जे विठ्ठल मंदिर आहे तिथे तुकाराम महाराजांची पालखी विसावेल. पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला उंडबडी गवळ्याची ह्या ठिकाणी पालखीचा जो तळ आहे त्या ठिकाणी महाराजांचा मुक्काम असणार आहे. सव्वीस तारखेला बारामतीला शारदाचे विद्यालय, त्या शारदा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांचा मुक्काम असणार आहे. सत्तावीस तारखेला जगद्गुरू तुकाराम महाराजांचा जो मुक्काम आहे तो सणसरच्या पालखी तळावरती होणार आहे. एकूणच पालखीत जगद्गुरू तुकाराम महाराज कुठे कुठे विसावणार आहे ते आपण या ठिकाणी पाहतो आहोत. समोर तुकाराम महाराजांची पालखी आहे. महाराजांच्या पादुकांचं दर्शन आपण या ठिकाणी घेतोय. भाविक मोठ्या श्रद्धेने पुष्पवृष्टी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुकांच्या वरती करीत आहेत.
श्रीमंत श्री तुकाराम महाराजांची पालखी शिळा मंदिरासमोर आलेली आपण पाहतोय. भाविक खूप भक्तिभावानं पुष्पवृष्टी करताना आपल्याला दिसतायत. लगबग सुरू आहे. श्रीमंत जगद्गुरू श्री तुकाराम महाराज पंढरपूरच्या दिशेनं निघालेत आणि त्यांच्या चरणांचा, चरण पादुकांचा एक क्षणभर स्पर्श व्हावा यासाठी सर्व भक्तमंडळ वारकरी आतुर आहे. पालखी सोहळ्याच्या समोर भाविक भक्तिभावानं भजन करताना दिसतायत. हा एक एक क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपावा यासाठी सुद्धा हौसी कलाकार मंडळी जे आहेत, फोटोग्राफर मंडळी जे आहेत, ते या सगळ्या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन करताना आपल्याला दिसतायत.
तनु ब्रह्माची संज्ञा, अद्भुत प्रज्ञा, सर्व कळा सुज्ञा, जगी वंद्य तव आज्ञा, द्रष्टा तत्त्वज्ञा, भुवन त्रयोराज्ञा, त्रैलोक्य कृतज्ञा, उद्धरताज्ञा, षड्रिपु संहरत्या, माया नदी तरत्या, तापत्रय हरत्या, मनोजय करत्या, महायोगमण्डना, तरु पापखंडना, कळी काळदंडना, गुण असुर कंडणा. तू सुख सागर, महाप्रेम आगर, ब्रह्मतनु नागर, अद्भुत सौदागर, चिन्मय सुखवासी, Dehu क्षेत्र निवासी, रतसाम्य सुखासी, तू तारक लोकासी.
आपण मगाशी अपडेट ऐकत होतो वारीच्या प्रवासाचे. तर आपण मगाशी संसरला मुक्काम केला होता. तारीख होती अठ्ठावीस. अठ्ठावीस तारखेला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं गोल रिंगण होणार आहे बेलवाडीला. तर या गोल रिंगणात सर्व मंडळी सहभागी होतील. आणि त्यानंतर निमगाव केतकीला पालखी तळावरती संध्याकाळी मुक्काम आहे.
उमेश महाराज, मी जरा आपल्याला थांबवतो.
अगदी अगदी.
ज्ञानेश्वर महाराजांचा, तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा जो आहे, या संतांच्या पालखी सोहळ्यामध्ये फक्त माणसंच सहभागी होतात असं नाही, तर इथं बैल सहभागी होताना आपल्याला दिसतात, अश्व सहभागी होताना दिसतात. तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये मेंढ्यांचं रिंगण होतं, म्हणजे प्राण्यांचा सुद्धा सहभाग असणार असा हा पालखी सोहळा आहे. आणि याच्यामध्ये जे रिंगण होतात ते रिंगण होत असताना त्या रिंगणाच्या ठिकाणी वेगवेगळे मैदानी खेळ होतात. म्हणजे आपण पालखी सोहळ्याचा जर विचार केला तर सोळाशे पंच्याऐंशी सालीचा काळ विचारात घ्या, म्हणजे शिवाजी महाराजांच्या आसपासचा काळ आहे. आणि त्या कालावधीमध्ये पालखीच्या समोर दांडपट्ट्यापासून तलवारबाजीपर्यंत असे वेगवेगळे खेळ चालायचे. कालानुरूप काही मर्दानी खेळ आहेत ते कमी कमी होत गेले, मात्र त्याच्या खानाखुणा आजही आपल्याला या रिंगण सोहळ्यामध्ये दिसतात. म्हणजे वारकरी संप्रदायाचा विचार जर आपण केला, वारीचा जर विचार केला तर वारी ही भक्ती आणि शक्तीच्या एकत्रीकरणाचा सुद्धा सोहळा आहे. वारीचा विचार केला तर वारी हा वैष्णवांचा असा समुदाय आहे की ज्याच्यामध्ये खूप भक्तिभावानं maharashtraचा maharashtraला जागा करणारा जो विचार आहे त्या विचाराचा सुद्धा जागर होताना दिसतो. भावंड भावना विकसित करणारा maharashtraत याच्यापेक्षा मोठा उपक्रम दुसरा कोणताही असणं शक्य नाही. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, विष्णुमय जग आहे ही तात्विक भूमिका घेऊन भेदाभेद भ्रम अमंगळ हा सामाजिक व्यवहार करणाऱ्या लोकांचा परमार्थनिष्ठ समुदाय म्हणजे पंढरपूरची वारी आहे. वारकरी मंडळी हे करत असतात. अठरा दिवसाचा हा पारमार्थिक उत्सव, सांस्कृतिक उत्सव, धार्मिक उत्सव, चेतना चैतन्य निर्माण करणारा उत्सव maharashtraमध्ये प्राण फुंकणारा आहे.
सचिन महाराजांनी ही जी एकूणच भावना इथे व्यक्त केली की म्हणजे त्यांनी एक शब्द आता वापरला की प्राण फुंकणारा, म्हणजे लक्षात घ्या की ही, ही प्राण फुंकणारा हा शब्द महत्वाचा लक्षात घेऊन आपण जर का गेलो तर वारी ही चैतन्याची आहे, वारी ही ऊर्जेची आहे. हा आता आपण पुढे हे सगळं बघताय की पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असताना सुद्धा हे सगळे वारकरी मोठ्या प्रेमाने भजन करतायत, मोठ्या प्रेमाने त्या भक्ती रंगामध्ये न्हावून निघालेली आहेत. तर मग हे येणारं चैतन्य हे कुठून येतं? तर जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या विचारांच्या प्रेरणेतून येतं, ज्ञानेश्वर महाराजांच्या दिव्य ज्ञानातून येतं. म्हणून की हा अक्षय असा असणारा चैतन्याचा ठेवा जगद्गुरू तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला असाच विनामूल्य दिलेला आहे. त्यामुळे की ही अक्षय धनाची जी आपल्याकडे पुंजी आहे तर ती संतांनी मोठ्या प्रेमाने आपल्याला उधळली आणि तिच्या भक्तीची, प्रेमाची, ज्ञानाची उधळण आपल्याला ह्या ठिकाणी होताना दिसते आहे. तुक तुकाराम महाराजांच्या पादुकांचं अप्रतिम दर्शनही आपल्याला इथं घडतंय. बघा आपण की वरून पाऊस पडतोय पण कुठेही उत्साह कमी नाही, कुठेही प्रेम कमी नाही. डोक्यावरती प्लास्टिकच्या पिशव्या घेऊन वारकरी भजनामध्ये तल्लीन होत आहेत आणि जगद्गुरू तुकाराम महाराज या चांदीच्या पादुकांमधून त्यांना चैतन्याचं तेज प्रदान करीत आहेत. मगाशी आपण सचिन महाराजांनी मला त्यांच्या मनातून जो भाव जो उत्पन्न झाला होता तो सांगण्यासाठी थांबवलं होतं. जेव्हा आपण थांबलो होतो तो मुक्काम होता निमगाव केतकीचा. त्या दिवशी बेलवाडीला अठ्ठावीस तारखेला गोल रिंगण होणार आहे. एकोणावीस तारखेला इंदापूरला दुसरं गोल रिंगण होईल आणि संध्याकाळी इंदापूरच्याच पालखी तळावरती तुकाराम महाराजांची पालखी अशा प्रकारची विसावणार आहे. तीस तारखेला जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी सरपटीला पालखी तळावरती विसावणार आहे आणि सरपटीला पालखी तळावर निरास्नान महाराजांचं होईल आणि अकलूजला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं तिसरं गोल रिंगण संपन्न होणार आहे. आणि अकलूजच्या विद्यालयामध्ये, माने विद्यालयामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी ही एक तारखेला विसावेल. दोन तारखेला म्हणजे बुधवारी माळीनगरला जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पल पालखीचं पहिलं उभं रिंगण संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी बोरगाव श्रीपूरला जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी विसवणार आहे. दुपारी सकाळी तीन तारखेला जगद्गुरू तुकाराम महाराज आपल्या प्रवासाची वाटचाल चालू करणार आहेत आणि पिराची कुरोली या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी पुन्हा संध्याकाळी विसावून पुन्हा ती चार तारखेला मार्गस्थ होऊन पिराची कुरोली, वा वाघड वस्ती, भंडी शेगाव आणि बाजीरावच्या विहिरीला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं पहिलं गोल रिंग उभं रिंगण होणार आहे आणि वाखरीला त्यांचा मुक्काम आहे. वाखरी आणि बाजीरावची विहीर या परिसरामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांचं आणि ज्ञानेश्वर महाराजांची भेट होते. तिथे दोघांचीही रिंगणं संपन्न होतात आणि आधी ज्ञानेश्वर महाराजांचं तिथे ज्ञानेश्वर महाराजांच्या आधी तुकाराम महाराजांचं रिंगण होतं आणि मग मागून ज्ञानेश्वर महाराज बाजीरावच्या विहिरीजवळ येऊन वाखरीचं जे सुप्रसिद्ध रिंगण आहे ते संपन्न होतं. त्यात मनोभावे सर्व वारकरी अगदी कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता तिथे जर का पाऊस पडलेला असेल तर एकमेकांच्या अंगावरती चिखल उडवतात. तर असंच एकदा मला विचारलं सचिन महाराज की हे वारकरी एवढे सगळे वारकरी वारीला जाताना एकदम स्वच्छ कपडे जातात, कुठेही डाग लागू देत नाहीत आणि एकदम रिंगण आलं तर त्यांच्या का बरं अंगात येतो तो खाली असणारा <laughs> चिखल आहे, तर तो एकमेकांच्या अंगावरती का फेकतात? तर मला त्यावेळी सुचलेलं उत्तर असं होतं त्या क्षमय समयी की आम्हाला संतांनी या मातीशी नाळ जोडायला शिकवलं, म्हणून की हा जो चिखल आहे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असं जे म्हटलंय की ही maharashtra भूमी आमची जननी आहे आणि तिची माती आम्ही अंगाला लावणं म्हणजे तिच्याशी इनाम ठेवणं हा त्याचा अर्थ आहे. म्हणून हे वारकरी ह्या मातीनं ह्या maharashtra भून आम्हाला ज्ञानेश्वर महाराज दिले, तुकाराम महाराज दिले, तपोनिधी ज्ञा नारायण महाराज दिले, कान्होबा महाराज दिले, बहिणाबाई महाराज शिवूरकर दिल्या आणि ही सबंध संत परंपरा दिली आणि याच वाटेनी आमचे तुकाराम महाराज गेले, आमची संत मंडळी गेली, ज्यांना विठोबांनी दर्शन दिलं, विठोबाचा साक्षात्कार झाला, असे अनेक संत ह्या वाटेनं गेली. ह्या रिंगणामध्ये त्यांचे रजक चरण ह्या ठिकाणी मिसळले, म्हणून त्यांच्या चरणाची धूळ अंगाला लागावी आणि ती धन्यता प्राप्त व्हावी म्हणून आम्ही हा चिखल एकमेकांच्या अंगावरती उधळवतो. अशा प्रकारची ही भावना ह्या ठिकाणी होते. आणि वाखरीच्या तळावरती जगद्गुरू तुकाराम महाराजांचं संध्याकाळचा मुक्काम होऊन आणि पुन्हा दशमीला वाखरीहून जगद्गुरू तुकाराम महाराज हे पंढरपूरकडे प्रवृत्त होतात आणि पंढरपूरच्या अलीकडे ज्या पादुका आहेत वाखरीच्या पुढे तिथे उभं रिंगण होऊन जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरमध्ये प्रविष्ट होते आणि सायंकाळी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुका मंदिरामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराज विसावतात पांडुरंगाच्या भेटीसाठी म्हणून.